इकडं ओढेवरती थोडं थोडं पाणी असतं, तिकडे जावं लागतं विहिरीचं पाणी आटल्यावरती. हो, आणि तिकडे गेलं तर पाऊण अर्धा तास तर जायलाच लागतो. आणि तिथे गेल्यावर पाणी पण एकदम ओढ्यामध्ये ते झिरा असतो तिथं कमी असतं. अंदाजे 2-3 हांडं भरलं तर भरलं, नाही तर ते पाणी म्हणजे वळवून वळवून भरावं लागतं असं. तर जायला यायला 2-2.5 तास लागतात तिकडनं सकाळ.
तर हां, बरं, पाण्याचा टँकर हा नियमित येतो इकडे तुमच्या गावात का?
नाही, नेहमीच नाही. ते डिझेल नसेल तर एक दिवस आड पण येतो.
हं.
आणि कधी कधी मग डिझेल त्यांना रेग्युलर भेटला तर मग रेग्युलर तो येत असतो.
तुमची गावकऱ्यांची काय मागणी आहे सध्या?
मागणी म्हणजे असं का आमचं टँकर आलाच पाहिजे असा, पण तो डिझेल वगैरे त्यांना भेटला नाही तर ते आम्हाला सांगतात बा डिझेल नाही भेटला तर पाणी पाणी म्हणजे टँकर येणार नाही असं ते बोलतात.
बरं.
एक दिवस मग आड येतो. मग आम्हाला पाण्याचा प्रश्न म्हणजे पडतो का बा पाणी आता आणायचं कुठून? मग आम्ही खाली नदीवर जातो किंवा झरेवरती जातो.
काय नाव तुमचं?
देवराम गुणाजी वाजे.
नदीवर किंवा कुठे नदीवरच जास्त करून एक किंवा दोन हांडे मिळतात, तर काही जणांना मिळत पण नाही.
हं.
विहिरीत पडतात तर कोणी बाजूला पडतात पाण्यासाठी.
हं.
गुरांना तर जास्त पाणी लागतंच, माणसांना नाही पिण्यासाठी भेटत तर गुरांना कुठून देऊ आम्ही? त्याच्यासाठी गुरं पण नदीवरच, माणसं पण नदीवरच जातात.
हं.
आणि लहान बाळसुद्धा घेऊन जावं लागतं आम्हाला पाण्यासाठी. आणि एखाद्या वेळेस येतं तर एखाद्या वेळेस येत पण नाही.
म्हणजे पाणी मिळतच नाही का मग त्यावेळेला?
हां, मिळत बाकीच्यांना मिळतं, बाकीच्यांना मिळतच नाही, एक पण नाही हंडा मिळत.
तुमची मागणी काय? रोज एक टँकर आला पाहिजे का?
हो, रोज आला पाहिजे. म्हणजे रोज आल्यावर साठा पडतो ना पाण्याचा, रोज आला पाहिजे टँकर.
काय नाव तुमचं?
रेखा प्रकाश वाजे.